नाशिक शहरामध्ये एम डी तसेच अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या कडक कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना आणि आदेश दिलेले होते त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन चे किशोर काळे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभागाचे शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे आणि इंदिरानगर पोलीस स्टेशनकडील अधिकारी कर्मचारी वरिष्ठांच्या अंमली पदार्थ विरोधी असलेल्या सक्त आदेशाच्या अनुषंगानं कारवाई सुरू असताना इंदिरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस स्टेशन निरीक्षक युप्ती पोली सोनोणी यांना गोपनीय माहिती मिळाली की कयुबशाह वैवर्ष एकोणतीस राहणार माढा वसाळ वडागाव नाशिक यांच्याकडे पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचे पाच पॉईंट पाच ग्रॅम एम डी नावाचा अंमली पदार्थ स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीरित्या विक्री करण्याच्या उद्देशानं कब्जामध्ये बाळगताना मिळून आल्यामुळे त्यांना पोलीस पथकानं ताब्यात घेऊन पुढील कारवाई इंदिरानगर पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याविरुद्ध इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर करतायत ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप पोलीस उपायुक्त किशोर काळे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर तृप्ती सोनवणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर पोलीस हवालदार महेश पारेणकर पोलीस हवालदार अमजद पटेल पोलिस नाईक सागर परदेशी पोलीस अंमलदार मुजाहिद सय्यद पोलीस अंमलदार दीपक शिंदे पोलीस अंमलदार वाल्मिक पाटील पोलीस अंमलदार वैभव भोर पोलीस अंमलदार धन्वंता राऊत यांनी केलेले आहेत